दिनांक 1 जुलै 2024 या अर्हता दिनांकावर मतदार याद्यांचा विशेष संक्षिप्त कार्यक्रम दुसरा भारत निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी मतदार यादी निरीक्षक म्हणून पुणे विभागीय आयुक्त डॉ.चंद्रकांत पुलकुंडवार यांची नियुक्ती करण्यात आली असून ते मतदार यादी निरीक्षक म्हणून 8 ऑगस्ट 2024 रोजी सोलापूर जिल्हा दौऱ्यावर येत असून लोकप्रतिनिधी, राजकीय पक्षांच्या जिल्हा अध्यक्षांची नवीन जिल्हाधिकारी कार्यालय, 7 रस्ता, सोलापूर या ठिकाणी दुपारी 3 वाजता बैठक घेणार आहेत. तरी मतदार यादी संदर्भात नागरिकांना काही सूचना असल्यास आजच dydeosolapur@gmail.com या ईमेलवर पाठवण्यात याव्यात, असे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी कळवले आहे. यावेळी विभागीय आयुक्त पुलकुंडवार हे सर्व मतदार नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी, नोडल अधिकारी स्वीप यांच्या कामाचाही आढावा घेतील.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.